चोरी करणारा चोर चोरी करताना कधी काय शक्कल वापरेल सांगताच येत नाही. आम्ही दाखवतोय तो एकदा व्हिडिओ पहा. एक अल्पवयीन मुलाला अचानक फिट येते आणि तो रस्त्यावरच कोसळतो. त्याची ही अवस्था पाहून तुम्हाला एक क्षणभर हे सगळं खरंच असल्याचं वाटेल, पण तसं काही झालंच नाही. तर तो फक्त एका चोरीसाठी नाटक करतोय. होय, मी सांगतेय ते खरंय. पाहुयात काय आहे घटना सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Pune prime news. सेवानिवृत्त शिक्षक शेख खलील शेख नुरा हे जळगाव जिल्ह्यातील पाचोरा शहरातील नुरा भागात राहत होते. त्यांच्याकडे शाळेत संगणक खरेदी करण्यासाठी आणि बांधकामासाठी लागणारी रक्कम मुख्याध्यापकांकडून देण्यात आली होती. या शिक्षकांनी जेडीसी बँकेतून काढलेली दोन लाख रुपये रक्कम त्यांनी दुचाकीच्या डिक्कीत ठेवली आणि त्यानंतर ते आपल्या घराकडे निघाले. ते घराच्या कंपाऊंडमध्ये आले तेव्हा त्यांनी त्यांची दुचाकी घराच्या कंपाऊंडमध्ये लावली आणि तेवढ्यातच रस्त्यावर एक अल्पवयीन मुलगा अचानक खाली पडतो. त्याला फिट आल्याचं खलील शेख यांना वाटतं. ते कसलाच विचार न करता तत्काळ त्याच्या मदतीसाठी धावले. ते त्याच्या जवळ जाताच काही क्षणातच दोन व्यक्ती दुचाकीवरून तिथे आले. त्यांनी शेख यांना सांगितलं की मुलाला पाणी द्या, असा सल्ला देत त्यांचं लक्ष विचलित या दोघांनी केलं. शेख खलील घरात पाणी आणायला गेले. या सगळ्या घाईत ते गाडीला चावीच ठेवून गेले आणि याचाच फायदा घेत या दोघांनी डिक्कीतील दोन लाख रुपये चोरले आणि तिथून पळून गेले. एवढंच नाही तर नाटक करणारा अल्पवयीन मुलगा त्यानंतर तिथून सिनेस्टाईलनं पळून गेला. एखाद्या चित्रपटालाही लाजवेल अशी ही कथा या चोरट्यांनी रचली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. सध्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. या चोरीबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा.